नमस्कार मित्रांनो, मस्साजोग येथील प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी खूप दिवसांपासून जोर धरते आहे. अंजली दमानिया त्यांच्या राजीनाम्याच्या मागे लागलेल्या आहे, सुरेश धस त्यांच्या राजीनाम्याच्या मागे लागलेले आहेत, खुद्द त्यांच्या पक्षातील प्रकाश सोळंके आहेत आणि समस्त विरोधी पक्ष. तरी सुद्धा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस ठामपणे उभे आहेत आणि अवघ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय, खरंच धनंजय मुंडे राजीनामा देतील का? परंतु आता 2 दिवसांमध्ये धनंजय मुंडे हे राजीनामा देणार आहेत असं खात्रीलायक वृत्त आहे. नेमकं काय घडलंय, कशामुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायच्या आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथे संतोष देशमुख यांची निरघृण हत्या झाली. खरं तर या हत्येला एक खंडणीच्या प्रकरणाची किनार होती. संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावामध्ये पवन ऊर्जा प्रकल्प जो आहे त्या कंपनीला काही गुंड खंडणी मागायला आले. ही खंडणी मागत असताना तेथील दलित सेक्युरिटी गार्ड आणि या लोकांमध्ये, या गुंडांमध्ये बाचाबाची झाली. त्याचं रूपांतर नंतर हाणामारीमध्ये झालं. या प्रकरणामध्ये संतोष देशमुख गेले. त्यानंतर ॲट्रॉसिटीची केस दाखल करायला सुद्धा संतोष देशमुख आणि ते दलित व्यक्ती गेलेले असताना पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि त्या गुंडांनी या रागातून संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची अत्यंत अमानवीय, प्राण्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं मारलं जात नाही अशा प्रकारे निरघृण हत्या केली. या हत्येपर्यंत हा विषय जरी वादाचा असला, खंडणीचा असला, तरी सुद्धा या हत्येनंतर मात्र महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ, जातीय तेढ निर्माण होईल अशा गोष्टी घडल्या. त्या नेमक्या घडल्या कशामुळे, तर सुरुवातीच्या काळामध्ये या आरोपींनी जातीचं पांघरून घेतलं आणि काही घटकांनी यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. नंतर यातील काही आरोपी हे अटक झाले. त्यातील एक आंधळे जो गुन्हेगार आहे तो तर अजूनही अटक झालेला नाहीये. तब्बल 54 दिवस या घटनेला उलटून गेलेल्या नंतरही अटक झाला नाही. मग सुरुवातीच्या काळामध्ये यांना अटक झाल्यानंतर हे जे आरोपी सापडले यांचा सरळ सरळ संबंध होता वाल्मिक कराडसोबत. खंडणीचा गुन्हा ज्या या सगळ्या प्रकरणाचं मूळ आहे त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड होता. वाल्मिक कराड आणि जे काही आरोपी, जे गुन्हेगार या प्रकरणामध्ये अटक झाले यांच्या अत्यंत जवळचे सलगीचे संबंध होते. त्यातील काही त्याचे नातेवाईक आहेत हे सुद्धा स्पष्ट झालं. ज्या दिवशी खंडणीचा गुन्हा घडला त्या दिवशी वाल्मिक कराड हा केजमध्येच होता, त्याच आरोपींसोबत होता, त्या आरोपींच्या ऑफिसमध्ये तो तब्बल 40 मिनिटं बसलेला होता. या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये वाल्मिक कराडच्या नावाने बोंब ठोकणारे, त्याला जातीच्या पांघरुणाखाली लपवणारे, त्याला सपोर्ट करणारे, या सगळ्या पुराव्यांनंतर याचे सगळे CCTV footage समोर आल्यानंतर बाजूला झाले आणि वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. परंतु इतके दिवस वाल्मिक कराड हा फरार होता. वाल्मिक कराड पोलिसांना सापडत नव्हता. वाल्मिक कराड स्वतःहून CIDच्या ऑफिसमध्ये गेला. याच्यावरून गृह मंत्रालय आणि पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभे राहिले. एक साधा आरोपी जर पोलिसांना सापडत नसेल तर याचा अर्थ नक्कीच पोलिसांवरती दबाव आहे, कारण महाराष्ट्र पोलीस एवढी निकामी तर नक्कीच नाही आहे. म्हणजे मुंबईचे बॉम्बस्फोटाचे हल्ले झाल्यानंतर 24 तासामध्ये त्यातील कित्येक आरोपी अटक करणारी महाराष्ट्र पोलीस कुठे आणि एक वाल्मिक कराड तब्बल 20-22 दिवस महाराष्ट्रातल्या पोलिसांना सापडत नाही, हे अशक्य आहे. याच्यामध्ये नक्की राजकारण आहे हे महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोरांनाही कळतं. परंतु यानंतर वाल्मिक कराड बरेच दिवस सापडला नाही, मग तो सापडला, मग त्याच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई झाली. परंतु मुख्य प्रश्न हा आला की इतके दिवस वाल्मिक कराडला पाठीशी कोण घालत होतं? वाल्मिक कराड याच्यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त आहे? आणि त्यामध्ये नाव येतं ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. अर्थात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड व्यावसायिक पार्टनर आहेत, राजकीय पार्टनर आहेत, सामाजिक पार्टनर आहे, सगळ्याच गोष्टींमध्ये हे भागीदार आहेत. आणि धनंजय मुंडे यांचं वाल्मिक कराड शिवाय पानही हालत नाही हे खुद्द पंकजा मुंडे जाहीर सभेत बोललेले आहेत. हे काही प्रकरणानंतर त्यांच्या तोंडी घातलेलं वाक्य नाही किंवा पंकजा मुंडे हे काही त्यांचे विरोधक असताना त्यांनी बोललेलं हे वक्तव्य नाही, तर धनंजय मुंडे यांचं वाल्मिक कराड शिवाय पानही हालत नाही हे पंकजा मुंडे म्हणाले. वाल्मिक कराडवरती सुरुवातीच्या काळामध्ये आरोप झाल्यानंतर गायब झालेले धनंजय मुंडे मीडियासमोर आल्यावर त्यांनी स्पष्ट केलं की हो, मी त्यांच्यासोबतचे माझे संबंध नाकारणार नाही. वेगवेगळ्या कंपन्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे कुटुंबीय सहभागी आहेत. हे सगळे पुरावे अंजली दमानिया यांनी अजित पवारांना दिले, परंतु त्यानंतर सुद्धा अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला नकार दिला. वाल्मिक कराडला पाठीशी घालणारे धनंजय मुंडेच आहे हे स्पष्ट झाल्यानंतरही नकार दिला. त्यानंतर धनंजय मुंडे हे भगवानगडावरती पोहोचले, महंत नामदेव शास्त्री यांना भेटले. यांना भेटल्यानंतर महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला. भगवानगड हा तुमच्या पाठीशी उभा आहे असं सांगितलं, परंतु त्याच्या 2 दिवसांनी देशमुख कुटुंबीय भेटल्यावरती नामदेव शास्त्रींनी हे स्पष्ट केलं की भगवानगड कुठल्याही आरोपीचं समर्थन करणार नाही आणि भगवानगड हा देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहे.
म्हणजे धनंजय मुंडे यांची जी दुसरी जागा होती आपल्याला पाठिंबा मिळवण्याची, ती सुद्धा त्यांची आता हलली. परंतु या सगळ्यांच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस अजित पवार मुंडेंच्या पाठीशी असल्यामुळे त्यांचा राजीनामा अजूनही होत नव्हता. परंतु आज अंजली दमानिया यांनी दिलेली डेडलाईन संपली आणि आज अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं आहे की उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडे यांचे सगळे काळे कारनामे मी समोर आणणार आहे. मी इतके दिवस शांतता धरली, मी अजित पवारांनी दिलेल्या शब्दावरती विश्वास ठेवला आणि मी एक डेडलाईन दिलेली होती, तोपर्यंत मी शांत बसलेले होते. उद्याच्या पत्रकार परिषदेनंतर धनंजय मुंडे मंत्रिपदावरती राहूच शकत नाही असा दावा अंजली दमानिया यांनी केलेला आहे. आणि जर असं घडलं तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा दबाव सरकारवरती वाढत जाईल. अर्थात सरकार हा राजीनामा घेणार की नाही घेणार हे सरकारच्या नैतिकतेवरती अवलंबून आहे, हे आजपर्यंत आपण बघितलेलं आहे. परंतु जर अंजली दमानिया यांनी सगळे पुरावे पुन्हा एकदा जर दिले आणि काही खळबळजनक जर आरोप जर उद्याच्या पत्रकार परिषदेत झाले तर कदाचित धनंजय मुंडे यांना नैतिक जबाबदारी म्हणून जरी राजीनामा दिला नाही तरी जनतेच्या दबावापुढे झुकून राजीनामा देण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवसात कदाचित धनंजय मुंडे यांचा राजीनामा महाराष्ट्र सरकारमधून असेल असं आम्हाला वाटतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.